नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन डीलमध्ये, एका नवीन प्रॉपर्टीसोबत. आज आपण आलेलो आहोत हरिहरेश्वरला आणि हरिहरेश्वर बीच किंवा हरिहरेश्वर मंदिरापासून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावर आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत सुंदर असा ॲग्रिकल्चर प्लॉटिंगचा प्रोजेक्ट, जो डायरेक्ट हायवे टच आहे, स्टेट हायवे टच. जो हायवे श्रीवर्धन आणि हरिहरेश्वरला कनेक्ट करतो, त्या स्टेट हायवेला डायरेक्ट फ्रंटेज आहे आपल्या या प्रॉपर्टीचा. तुम्हाला तिथून डायरेक्ट एंट्री मिळणार आहे. क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे, डिमार्केशन झालेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे इंटरनल रोड, इलेक्ट्रिसिटी आणि वॉटर कनेक्शन अशा सगळ्या सुविधा पण देण्यात येणार आहेत. आपले बऱ्यापैकी प्लॉट गेलेले आहेत. एक प्लॉटचं बोर्ड तुम्हाला समोर दिसतंय, बाकी प्लॉटचे टोकन झालेत, थोडेच प्लॉट शिल्लक आहेत. तर तुम्ही श्रीवर्धन किंवा हरिहरेश्वर अशा ठिकाणी जर प्लॉट शोधताय, फार्म हाऊस प्लॉट शोधताय, तुम्हाला घर करायचं आहे, बंगला बांधायचा आहे, एक फार्म हाऊस करायचं आहे, प्लांटेशन करायचं आहे, तर ही डील तुमच्यासाठी नक्कीच सुटेबल असणार आहे. मुंबईपासून अगदी जवळ, पुण्यापासून त्याच्यापेक्षा जवळ, येणाऱ्या भविष्यातले रोड इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजेच कोकण कोस्टल हायवे जो इथूनच जाणार आहे जवळून, तो पूर्ण श्रीवर्धन ते दापोली सगळं कनेक्ट करणार आहे. हरिहरेश्वरला, केळशीला सगळ्यांना कनेक्ट करणार आहे. त्यामुळे मुंबईची वर्दळ इकडे वाढणार आहे, मुंबईचे टुरिस्ट इकडे येतील. त्यामुळे तुम्ही इथे जर इन्व्हेस्टमेंट करताय, टुरिझम करताय, तर तुम्ही इकडे Airbnb करू शकता फार्म हाऊसचं तुमच्या, किंवा ही हायवे टच प्रॉपर्टी आहे, तुम्ही हिचं कमर्शियल पर्पजसाठी पण वापर करू शकता आणि हिला NA convert पण करू शकता. जर तुम्हाला NA convert करायचे तर तुमच्यासाठी तो पण ऑप्शन आहे, तुम्ही हिला NA convert पण करू शकता. रहदारी 24/7 इथे असते, त्याच्यामुळे तुम्हाला ती पॉसिबिलिटी आहे. टुरिझम अट्रॅक्ट करू शकता, कारण हरिहरेश्वर बीच हा फक्त 6 किलोमीटर आहे आणि तुम्हाला माहीत आहे सीझनमध्ये आता न्यू इयर आहे, तर न्यू इयरमध्ये भरपूर टुरिस्ट परत जात आहेत, कारण त्यांना तिकडे हॉटेल स्टे वगैरे अशा सुविधा मिळत नाही आहेत. तर तुम्ही इकडे ते सगळं टार्गेट करू शकता आणि 6 किलोमीटर हे अंतर जास्त नाही आहे, त्यामुळे तुम्ही इझिली इथे टुरिस्टना अट्रॅक्ट करू शकता. तर मी आता तुम्हाला प्रॉपर्टी पूर्णपणे दाखवतो आणि शेवटी मी तुम्हाला किंमत सांगेल की आपण कशी किंमत इकडे ठेवलेली आहे, प्रत्येक प्लॉटची किंमत कशा प्रकारे आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेऊया. तर मंडळी, हा जो रस्ता आहे हा स्टेट हायवे आहे आणि हा येतो श्रीवर्धनकडून. जर तुम्ही मुंबई किंवा पुण्यावरून येताय तर तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला श्रीवर्धन हरिहरेश्वर जंक्शन लागतं, तिथून हा रस्ता येतो आणि हा कंटिन्यू होतो हरिहरेश्वरकडे. डायरेक्ट डांबर रोडवरून तुम्हाला अशा प्रकारे फ्रंटेज आहे, पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे. तुम्ही सिमेंट पोल पाहू शकता. हे आपले फ्रंटचे प्लॉट आहेत, ह्याचे दर वेगळे आहेत, ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल. तुम्हाला इंटरनल रोड दिला जातो आहे अशा प्रकारे. हे बघा, तुम्हाला इथे 9 मीटर वाईड इंटरनल रोड मिळतो आहे आणि प्रत्येक प्लॉट केलेले आहेत. हे पूर्ण ॲग्रिकल्चर प्लॉटिंग आहे याच्यामध्ये. तर तुम्ही कमीत कमी 11 गुंठ्यापासून आपल्याकडे प्लॉट घेऊ शकता. जर त्याच्यापेक्षा कमी जर तुम्हाला प्लॉट हवा असेल तरी ती सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. सामायिक क्षेत्रामध्ये तुम्ही तसे प्लॉट आपल्याकडून विकत घेऊ शकता.
बघा, हे सगळे असे इंटरनल रोड कनेक्ट होणार आहेत प्रत्येक प्लॉटला. आणि हा प्लॉट आपला गेलेला आहे, 15 गुंठ्याचा प्लॉट हा सोल्ड आउट आहे. भविष्यामध्ये इथे बऱ्यापैकी ॲप्रिसिएशन येणार आहे, कारण रोरो फेरी सर्व्हिस चालू होते, त्याचबरोबर कोकण कोस्टल हायवे येतो आहे, ग्रीन कॉरिडॉर येतो आहे, मुंबई गोवा हायवेची डेव्हलपमेंट होते, तिकडून फास्ट होणार आहे. तुम्हाला मानगाव इथून जवळ आहे, जवळपास 43 किलोमीटर तुम्हाला इथून मानगाव आहे, तर रेल्वेनी पण तुम्ही येऊ शकता. हे बघा, बोर्ड आपण इथे लावलेला आहे की ही प्रॉपर्टी आपले जे क्लायंट आहेत त्यांचं नाव वगैरे सगळं इथे दिलं आहे आणि हा प्लॉट हा आपण सेल केलेला आहे. तर 15 गुंठ्याचा हा पूर्ण प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता केवढा मोठा प्लॉट आहे तो. बऱ्यापैकी जागा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचं फार्म हाऊस, गार्डन, प्लांटेशन ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. होतं कसं, जेव्हा आपण अशा टुरिस्ट प्लेसेसना जागा घ्यायला जातो तेव्हा इथे जास्त करून NA plots वगैरे अशा स्कीम असतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला जागा कमी मिळते, रेट जास्त मोजावे लागतात. त्याविरुद्ध जर तुम्ही शेतकरी आहात किंवा नसाल जरी, तरी तुम्ही मध्य प्रदेशचा दाखला वगैरे काढून एक शेतजमीन विकत घेऊ शकता इथे. आणि ह्याच्यामध्ये बेनिफिट असं आहे की तुम्हाला कमी पैशांमध्ये जास्त जागा मिळते आणि ह्या जागेचं तुम्ही युटिलायझेशन व्यवस्थित करू शकता. तुम्ही ह्याला NA केलात तर उद्या तुम्हाला मोठं फार्म हाऊस, स्विमिंग पूल वगैरे पण करता येईल. इकडे ॲग्रो टुरिझम तुम्हाला करता येईल. जर तुम्हाला NA नाही करायचं आहे तर ॲग्रो टुरिझमचा स्कोप आहे. तुम्हाला छानपैकी मोठं फार्म हाऊस करून त्याला तुम्ही गार्डनिंग वगैरे करून, प्लांटेशन करून, एक व्यवस्थित लॉन वगैरे करून तुम्ही ह्याचं टुरिझम पण करू शकता. आणि एक छान प्रॉपर्टी तुम्ही बनवलात तर सोशल मीडिया तर आता एवढी पॉवरफुल आहे की तुम्ही ती आरामशीर रेंट आउट करू शकता सोशल मीडियाला टाकून. तर बघा, हे अशा प्रकारचे आपले प्लॉट आहेत. मागेपर्यंत पूर्ण असे प्लॉट गेलेले आहेत. त्या साईडला तुम्ही जर पाहिलं तर सगळी हिरवळ आहे तिकडे आणि इथून तुम्हाला असं पूर्ण माउंटन व्ह्यू पण आहे. या साईडला आपल्याला 6 किलोमीटर, फक्त 6 किलोमीटर अंतरावर आपल्याला इकडे समुद्र आहे. तर आता आपण आपल्या लँड पार्सलच्या एकदम मध्यभागी आहोत. जर तुम्ही पुढचे प्लॉट नोटीस केलात तर त्यांना डायरेक्ट फ्रंटेज आहे. त्याचं बेनिफिट असं आहे की तिथून तुम्हाला कमर्शियल यूज पण करता येईल भविष्यामध्ये. जसं तुम्ही तिकडे काय शॉप्स लाईन टाकली, रेस्टॉरंट चालू केलं तर त्याचा कमर्शियल यूज पण तुम्हाला करता येईल. त्याच्यामुळे ती फ्रंट लाईन आहे, तिचे रेट जास्त आहेत. हे आपली मिडल लाईन आहे इथे, हिचे रेट त्याच्यापेक्षा थोडे कमी आहेत. आणि ही आपली लास्ट रो आहे, तर ह्या लास्ट रोचे रेट अजून कमी आहेत. तर हे रेट मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इथे प्लांटेशनयुक्त ही सॉईल आहे. जर तुम्ही माती बघितलात तर प्रॉपर एक लाल माती तुम्हाला इथे मिळणार आहे. प्लांटेशनयुक्त पूर्ण माती आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर इथे प्लांटेशन वगैरे केलं, तुम्हाला फार्म हाऊस बनवायचं आहे, तुम्हाला वाडी बनवायची आहे, तर ती तुम्ही इथे इझिली बनवू शकता. बोरवेलला पाणी तुम्हाला इथे बऱ्यापैकी लागेल, कारण तुम्ही मागच्या साईडला ग्रीनरी बघू शकता. या जागेला पाणी बऱ्यापैकी लागेल तुम्हाला. आणि अशी 2 कलमाची झाडं ऑलरेडी आपल्या ह्या प्लॉटमध्ये आहेतच. बघा, हवा पण छान सुटलेली आहे.
आणि हा आपला इंटरनल रोड इथपर्यंत आलेला आहे. आता मी प्लॉटच्या एकदम शेवटच्या भागामध्ये आहे, एकदम कॉर्नरला. मागच्या साईडला जर पाहिलं तर भात शेतीचे प्लॉट दिसतील आपल्याला. हे पण भात शेतीचेच प्लॉट होते ज्याला आता डेव्हलप केलेले आहे. बाजूला पण भात शेतीचे प्लॉट आहेत. आणि इथून जर तुम्ही समोर व्ह्यू बघितलात तर बघा पूर्ण तुम्हाला माउंटन व्ह्यू आहे इथून. ह्या जागेचा प्लस पॉईंट असा आहे की 24/7 रहदारी आहे इथे, त्यामुळे तुम्हाला टुरिस्टना अट्रॅक्ट करणं इझी जाईल. तुम्ही जर बाहेर रोडवर बोर्ड वगैरे लावलेत तुमच्या फार्म हाऊसचे किंवा जी पण प्रॉपर्टी तुम्ही टुरिझमला इथे डेव्हलप कराल त्याचे, तर तुम्ही इझिली क्लायंटना अट्रॅक्ट करू शकता. फ्रंट प्लॉट जर तुम्ही घेतले, रेस्टॉरंट वगैरे तुम्ही टाकलं तर तुम्हाला वॉकिंग कस्टमर्स हे इझिली मिळतील. आणि तसेच तुम्हाला इथून मार्केट सुविधा वगैरे, hospital, medical facilities, medical emergencies आणि शॉप्स वगैरे हे सगळे इथून फक्त तुम्हाला 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर आहेत. म्हणजे मोठं मार्केट हरिहरेश्वरचं. श्रीवर्धन तुम्हाला इथून 13 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर मंडळी, अजून एक या प्रॉपर्टीचा बेनिफिट म्हणजे दिघी पोर्ट. आता जो दिघी पोर्ट इथे येतोय त्याच्यामुळे इथलं जे ॲप्रिसिएशन आहे हे खूप हायर लेवलला जाणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला फक्त इन्व्हेस्टमेंट करायचे प्लॉटमध्ये, जागेमध्ये छोटी इन्व्हेस्टमेंट तरी तुम्ही इथे करू शकता. आणि ही जागा तुम्ही उद्या रेझॉर्ट, त्याचबरोबर फार्म हाऊस किंवा रेस्टॉरंट, कमर्शियल पर्पज किंवा स्वतःचं सेकंड होम किंवा फर्स्ट होम, तुमचा रिटायरमेंट प्लॅन, ह्या सगळ्या गोष्टींसाठी युटिलाइज करू शकता. तर हे सगळे बेनिफिट असतील या जागेचे. तसेच तुम्हाला टुरिस्ट स्पॉट आहे, म्हणजे हरिहरेश्वर, श्रीवर्धन हा टुरिस्ट स्पॉट आहे. श्रीवर्धन तुम्हाला इथून 13 किलोमीटर आहे. मानगाव तुम्हाला इथून 53 किलोमीटर्स आहे. तुम्हाला मुंबई इथून जवळपास 195 किलोमीटर आहे आणि पुणे तुम्हाला इथून जवळपास 175 किलोमीटर आहे. तर असं अंतर आहे. बाय रोड जर तुम्ही आलात तर तुम्हाला डायरेक्ट मानगाववरून सिमेंट रोड झालेला आहे, सुसाट हायवे एकदम, आणि इथपर्यंत यायला तुम्हाला चांगला डांबरी रोड आहे. त्यामुळे तुम्हाला बाय रोड पण इझिली येता येईल. बाय ट्रेन जर तुम्हाला यायचं आहे तर तुम्ही मानगाव रेल्वे स्टेशनला उतरून तिथून तुम्ही हरिहरेश्वरसाठी ST घेऊ शकता आणि तिथून तुम्ही बाय ऑटो वगैरे या प्लॉटपर्यंत येऊ शकता. म्हणजे इन फ्युचर जर तुम्ही प्रॉपर्टी केलात तर ह्या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला अवेलेबल आहेत. तसेच येणारी रोरो फेरी सर्व्हिस, म्हणजे जी अलिबाग मुंबईवरून गोव्यापर्यंत जी रोरो फेरी सर्व्हिस येते त्या रोरो फेरी सर्व्हिसचा पण तुम्हाला इथे बेनिफिट मिळणार आहे, कारण त्याच्यामुळे पण इथे टुरिझम वाढेल. कारण मुंबईचा क्राऊड इथे कमी येतो आहे कम्पॅरेटिव्हली पुण्यापेक्षा, पुणे पिंपरीपेक्षा. तर तो मुंबईचा क्राऊड, ते मुंबईचे टुरिस्ट इथे हळूहळू वाढणार आहेत, त्याचा बेनिफिट पण तुम्हाला इथे घेता येईल. आणि इथे टुरिझम चांगल्या प्रकारे होईल, फार्म हाऊस तुमचं छान होईल, इथे प्लांटेशन तुमचं सुंदर होईल आणि बाकी सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला आहेतच. तर अशा प्रकारची ही पूर्ण प्रॉपर्टी आहे, क्लिअर टायटल आहे. जेव्हा पण तुम्ही साईट व्हिजिटला याल तेव्हा आम्हाला 2 दिवस अगोदर कळवा साईट व्हिजिटसाठी, आम्ही तुम्हाला साईट व्हिजिट अरेंज करून देऊ. क्लिअर टायटल आहे, तुम्हाला इथे आल्यानंतर डॉक्युमेंट्स वगैरे, फाईल वगैरे सगळी बघता येईल. ज्यांना प्लॉट विकलेले आहेत त्यांचे पण डॉक्युमेंट तुम्हाला चेक करायचे आहेत तर तेही तुम्ही चेक करू शकता.
आणि इथे तुमचं एक घर किंवा तुमची एक इन्व्हेस्टमेंट तुम्ही नक्कीच करू शकता. आपण जसं डायरेक्ट जेन्युअन डील्स घेऊन येतो, डायरेक्ट क्लायंटच्या डील घेऊन येतो, त्याच प्रकारची ही डील आहे. डायरेक्ट क्लायंट जेन्युअन डील आपण तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहोत. तर आता मी तुम्हाला सांगतो इथले दर. तर इथले दर जे आहेत त्याचे मागचे प्लॉट मी तुम्हाला दाखवले, जी लास्ट रो होती त्या प्लॉटचे रेट्स आहेत 2 लाख रुपये पर गुंठा, नेगोशिएबल. जी मिडल रो आहे आपली त्याचे रेट्स आहेत 3 लाख रुपये पर गुंठा, ते पण नेगोशिएबल आहे. आणि जी फ्रंट रो आहे आपली, जी तुम्ही कमर्शियल यूजसाठी पण डेव्हलप करू शकता, उद्या तिला NA convert करू शकता, तर तिचे रेट आपण ठेवलेले आहेत 4 लाख रुपये पर गुंठा, ते पण नेगोशिएबल आहेत. तर लवकरात लवकर या, साईट व्हिजिट करा आणि तुमच्या आवडीचा प्लॉट बुक करा. तर आता घेतो मी तुमचा निरोप. भेटूया कोणत्या पुढच्या व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन डीलमध्ये. असेच व्हिडिओ, अशाच डील पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आता भेटूया लवकरच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन डीलमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.